नमस्कार मित्रांनो, Nad gavakdche या युट्यूब चॅनलमध्ये मी प्रितेश चव्हाण आपलं सहर्ष असं स्वागत करतो. आता आपण अशा गावात आहे ज्या गावाने बैलगाड्याची भरपूर मोठी परंपरा आणि बैलगाडा चालू करण्यासाठी ज्या गावाचं भरपूर मोठं असं योगदान अशा चऱ्होली बुद्रुक, तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणी वाघेश्वर महाराजांची यात्रा असते. भरपूर मोठा उत्सव, जवळजवळ 90-95 वर्ष त्यांचं यात्रेचा भव्य दिव्य असं आयोजन आहे. तर आपल्याबरोबर ज्येष्ठ आयोजक आहेत त्यांच्या गावातले वगैरे. तर थोडे आता 27 आणि 1 आणि 2 मार्च असे यात्रेचं त्यांचं भव्य दिव्य नियोजन आहे. तर आपण एक घाटाचा एक आढावा मुलाखत आणि यात्रेचं आयोजन कसं असणार आहे, त्याचबरोबर अखिल भारतीयांनी भरपूर असे बैलगाडा संघटनेने नियम घालून दिलेले आहेत आणि त्या नियमांचं उल्लंघन काही मोजके गाडा मालक करतात आणि या बैलगाडा शर्यतीला गालबोट लावण्याचा प्रयत्न त्यांचा चाललाय. त्या प्रयत्नावरती कुठंतरी बंदी आणि एक म्हणतात ना कुठंतरी त्याला आळा बसला पाहिजे या उद्देशाने त्यांनी भरपूर अशा नवीन नवीन उपाययोजना केल्यात. तर जे आयोजक आहेत त्यांच्याबरोबर आपण थोडक्यात थोडीशी मुलाखत घेतोय त्यांची आणि दोन चार प्रश्न आहेत आपले मोजके, ते त्यांच्याकडून थोडी माहिती जाणून घेऊ आपण. तर व्हिडिओला सुरुवात करूया. दादा, तुमचा पहिला परिचय करून द्या आणि चॅनलला तुमचं स्वागत आहे.
तर मी अरुण ज्ञानेश्वर काळजे, मी या मंडळाचा अध्यक्ष आहे. आता मी जवळजवळ 1965 पासून या घाटामध्ये अलाउन्सरचं काम करतो. मध्यंतरी 2000 मध्ये अलाउन्सर बदलले गेले, म्हणजे बाहेरचे अलाउन्सर मागवले. मग तिथून पुढं नाहीतर आम्ही ठराविक लोकच होती, गावचे लोकच अलाउन्सर राहील, अशी यात्रा चालत होती.
गावातलेच लोक.
आणि आमची परंपरा अशी आहे की घरोघरी जाऊन वर्गणी काढणे, गावात बसून वर्गणी आम्ही कधी करीत नाही. घरोघरी जाऊन वर्गणी काढायची, प्रत्येक पेट्यात जायचं, प्रत्येक पेट्यात पाहुणचार घेऊन वर्गणी गोळा करतो. आणि अशा तऱ्हेने सर्व आमची ही यात्रा चालू असते. आमच्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत.
आणि ते कधीही कुणाला असं म्हणजे गावात गावकरी कुणालाही असं जातीवाचक वाचक असे कधी
थोडक्यात सगळं म्हणजे सामाजिक सलोखा धरून तुम्ही यात्रा आयोजित करताय म्हणायचं नाही.
हा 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 सर्व
आता मला एक सांगा, आता तुम्ही 1965 पासून यात्रेचं आयोजन करताय, आज 2024 आहे, तर मग काय काय बदल होत गेले बैलगाडा?
हो.
तुम्ही आता तेव्हापासून पाहताय बैलगाडा, आजची परिस्थिती आणि त्यावेळेची परिस्थिती काय काय?
हा, पूर्वी हा आमचा घाट जर पाहिला पाठीमागे तर हा बारीक बारीक बटाटो होते.
हा हा
बटाटो म्हणजे मोठे दगड.
हा
मग ते दगड काढली, त्या ठिकाणी दगडी भिंत घातली. त्याच्यानंतर त्याच्यावर चालला 5, 10, 20 वर्ष. त्याच्यानंतर पुढं घाट वाढीत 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 मंदिराच्या पाठीमागे नेला.
हा हा
असे बरेच ते स्थित्यंतर झाले.
हम्म
आणि त्यानंतर आता हे स्थित्यंतर मोठं झालं. महेशदादाने त्यांच्या आमदार फंडातून 10-12 कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च केला आहे.
हम्म
तिकडे घाट काढला आहे, वरती मंदिरावर काम केले. आमचं हे घाटाचं काम चालू आहे. असं महेशदादाने आमदाराने या ठिकाणी बरेच
म्हणजे थोडक्यात बदल होत गेले म्हणायचं नाही का?
हा हा
बदल काय म्हणतात, थोडं प्रगतीच्या दृष्टीने सगळ्या काही गोष्टी बदलत गेल्या. आज तुम्ही बसायला पण भव्य दिव्य प्रेक्षकांना जागा केली. तर आता जो आज उद्यापासून परवापासून घाट चालू होते, तर काय सांगशाल त्याबद्दल तुम्ही?
हो. नाही, आमची परंपराच आहे.
हा
म्हणजे कसं आहे की 1932 साली आमची यात्रा सुरू झालेली आहे.
हा
32 सालापासून एक दिवसही या यात्रेचा खंड नाही, कधीच बंद नाही.
हा हम्म
कुणी गावचा जाऊ नाही तर बाहेरचा जाऊ, पण ती यात्रा दरवर्षी होतच असते.
हम्म हम्म
आणि सर्वसाधारण सगळे लोक शेतकरी लोक, त्यामुळे शेती जास्त लोक होते ना.
हम्म हम्म
हे आता हे शहरीकरण झाल्यापासून थोडंसं तरुण कार्यकर्त्यांचा सहभाग वाढलाय.
शहरीकरण झाल्यापासून उत्साह वाढत चालला मग.
नाहीतर सगळे आमच्याबरोबर सगळे म्हातारेच लोक असायचे.
हम्म हम्म काय सांगशाल यात्रेबद्दल? आता तुम्ही तुमचा पहिला थोडक्यात परिचय द्या.
मी उल्हास हरिभाऊ काटे.
हा,
आमचा स्वतःचाही जो 1978 सालापासून नंबर 1 मध्ये गाड्याची गाड्या हा आहे आणि अजूनही आमच्याकडं हा गाडा आहे.
प्रथा आहे म्हणायचं नाही का?
आणि आम्ही 1932 सालापासून या घाटात गाडी पळतात.
हा हा
पहिले सुरुवातीला 20च्या तिथनं गाडी पळायची, नंतर थोडी वाढत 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 आता मी पूर्ण त्याला धावपट्टीचं स्वरूप आलं.
हा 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 हा
आता साधारणतः ते फार फुटावर आलं. आता पहिले पूर्ण सेकंद सांगितले जायचे, नंतर ते साड्यावर आलं, नंतर पॉईंटवर आलं आणि आता फार डिजिटल म्हणजे
हा सेकंद सांगायचे.
सगळं क्लॅरिटीच माहिती थोडक्यात.
हा, मिलीवर आलो फार.
हा हा हा.
असे म्हणजे खूप बदल होत गेला. ते डिजिटल वगैरे आल्यामुळं आता ह्याच्यात पार्शलिटी वगैरे बरीचशी कमी झालेली आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि आता जी पूर्वी जी नाद होता तो नाद आता राहिलेला नाही.
हा हा हा.
आता फक्त स्पर्धा चालू झाल्या, त्याच्यामुळं आता काही गाड्यावाले, ठराविक गाड्यावाले आहेत, मग ते इंजेक्शनचा वापर करतात, बॅटरीचा वापर करतात, तर ते होऊ नये म्हणून आता आम्ही आमच्या गावात निर्णय घेतलेला आहे की जे आता एक नंबरमध्ये गाडी येते त्याची आम्ही प्रत्येक गाड्या मालकाच्या बैलाची टेस्ट, ब्लड टेस्ट करणार आहे.
हम्म. हा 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 हा.
असा संपूर्ण गावाचा विचार होऊन हा फक्त ते फायनलच्या वेळेस हा विचार आम्ही करणार आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि ते सगळं डॉक्टर वगैरे सगळे आम्ही तयार केलं, तर आम्ही काही डॉक्टरचं नाव वगैरे या ठिकाणी जाहीर करणार नाही. तर असे या पद्धतीने आमचा ही यात्रा भरते. साधारणतः 3 दिवस गाडी पळवली जातात.
यात्रा. हम्म.
साधारणतः 500 550 गाडी या ठिकाणी नोंद झालेली आहे.
हम्म, हम्म.
आता ह्याचे लकी ड्रॉ पण झालेला आहे. आणि प्रत्येक दिवशी जसे गाडी याप्रमाणे आता 170 गाडी एका दिवशी घेतले, दुसऱ्या दिवशी 190 घेतले, असे 550 गाडी त्या 3 दिवसाला पळवणार आहे.
90 आहे.
तर प्रत्येक गाडीवाले गाडी मालकाला मी ही विनंती करणार आहे की आपल्या गावची यात्रा समजून प्रत्येकाने वेळेत आपला गाडा जुंपला पाहिजे, तरच आम्हाला या घाटात साधारणतः कमीत कमी 200 गाडा पळवता येईल.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
कारण 550 प्लस फायनलची गाडी आहेत.
फायनलची गाडी. हा बरोबर.
हा, तर यासाठी प्रत्येक गाडी मालकाने आम्हाला सहकार्य करावं.
सर
त्या जर सहकार्य केलं तर या गावची यात्रा चांगल्या प्रकारे पार पडेल.
चांगली. हा, आयोजकांना पण जरा थोडस उत्साह वाढतो या गोष्टीत.
हो हो बरोबर.
दादा स्वागत आहे तुमच्या चॅनल मध्ये. आता चऱ्होली म्हटलं का एक शहरीकरण आणि PCMC मधलं एक मोठं गाव, तर बक्षिसाचं आयोजन वगैरे कसं आहे, काय सांगशाल त्याबद्दल?
बक्षीस आमचं दरवर्षीप्रमाणे 2,25,000 रुपये पहिल्याला आहे, दुसऱ्याला 2 लाख आहे, तिसऱ्याला 1.75 आहे आणि चौथ्याला 1.5 लाख रुपये असं आमचं जवळजवळ बक्षीस आहे.
हा हा
त्यानंतर फायनलसाठी आमचे सहकारी सुनील तात्या पडरे आणि गावातल्या सर्व ज्येष्ठ मंडळींची, परत गावातल्या सगळे हितकरू लोकांची सगळ्यांनी देणगी म्हणजे 26 टूल आम्ही जमा केला टोटली.
हा. हम्म.
पहिल्याला 1 नंबरला हे स्प्लेंडर आहेत, त्यानंतर HF deluxe प्रत्येकी 7 नंबरपर्यंत HF deluxe आहे आणि शेवटला 8 नंबरला एक खोंड आहे, ते आपले इसाकबाई मुलांनी यांनी एक खोंड ठेवलेले आहे.
हम्म.
तिन्ही दिवशी 3 खोंड ठेवलेली आहेत.
हम्म.
असं बक्षिसाचं एकंदरीत स्वरूप आहे आमचं.
आता मला एक सांगा, काय होतं आपलं जे
आणि चऱ्होली केसरीसाठी आमचे नगरसेवक विकास अण्णा बुर्डे यांनी एक चरोलीसाठी एक शाईन गाडी ठेवलेली.
चऱ्होली केसरीचा इनाम कसा असणार, 3 दिवसात जो आतमध्ये राहील त्याला आहे.
हो, सर्वात आतून जी बारी येईल ती चऱ्होली केसरी आणि त्यानंतर 2 नंबर बारी होईल त्याच दिवशी त्याला आम्ही घाटाचा राजा किताब देणार.
हा घाटाचा. हा हा हा.
कारण का मागच्या वर्षी पण आमचं थोडंसं गफलत झाली, या वर्षी पण आम्ही क्लिअर मुलाखतीच्या माध्यमातून.
एवढे टू व्हीलर ठेवल्या म्हणताय, ते बक्षीस तुम्ही टू व्हीलर स्वरूपात देणार आहे का पैशा स्वरूपात कसं काय?
नाही, टू व्हीलर स्वरूपात ज्याची बारी फायनलला होईल त्याला शेतकरी येणार आहे आम्ही.
हा
त्याच्यामध्ये बारी दोन एकत्र वगैरे असला काही विषय नाही.
काही विषय नाही, ज्याचे होणार त्याला देणार.
ज्याच्या होणार त्याला देणार. 1 ते 7 पर्यंत 8 नंबरला कोंड आहे.
हा. बाकी गाडा मालकांना काय आव्हान करशील
गाडा मालकांना एकच आव्हान आहे, आम्ही कोणत्याही प्रकारचं टोकन बदली करून देणार नाही आणि ज्याची बारी होईल इथं त्याचाच गुलाल होणार.
तुम्ही? तर दादा मला एक सांगा, आता काय होतं, भरपूर चर्चा आपल्या अखिल भारतीय बैलगाडा संघटना व्हॉट्सअप ग्रुपला झाल्या. एक 15 दिवसापासून चर्चेला एकदम उदाहरण आलं की बाबा इंजेक्शन किंवा स्टेरॉइड असेल किंवा बॅटऱ्या, भरपूर उत्तेजित करणाऱ्या गोष्टी बैलगाडा मालक काय काय मोजके वापरतात आणि त्या वापरण्यामुळे आज काही बैलगाडा मालक कंटिन्यू त्याच म्हणजे टॉपच्या ह्याच्यामध्ये रेंजमध्ये राहतात. तर तुम्ही एक म्हणजे वेगळी दिशा बैलगाड्याला द्यायची म्हणून हे डोपिंग टेस्टचं वगैरे एक चांगली संकल्पना मांडताय किंवा जे काय म्हणतात 2 नंबर मध्ये पाळणारे किंवा जे कंटिन्यू क्षेत्राला टिकून ठेवण्यासाठी मी तर म्हणतो 2 नंबर 3 नंबर आणि 4 नंबर वालाच खरा गाडा पळवतो. माझं एक स्वतःचं मत आहे, कारण त्यांना ना कुठलं बक्षीस ना कुठलं काहीच, म्हणजे आर्थिक उलाढाल त्यांच्या याच्यातून काहीच होत नाही, उलट त्यांचं नुकसानच होतं. पण तरी पण ते जिद्दीने आपला गाडा आणायचा, प्रत्येक गावात न्यायचा, पळवायचा. ते त्या बैलांचं संगोपन चांगल्या प्रकारे करतात, जे गैरवर्तन करत नाही किंवा काय. आता हे डोपिंग टेस्टचं तुम्ही जे नियोजन केलंय तर मग कसं असणार आहे किंवा काय काय तुम्ही त्याच्यातून एक काय म्हणतात त्याला त्याच्यातून हा
काय प्रथमतः तुम्हाला तुमच्या चॅनलला आमच्या गावच्या वतीने स्वागत. माझे नाव नवनाथ भानुदास तापकीर. 1994 पासून मी ज्येष्ठ मंडळांच्या माध्यमातून मी स्वतः या गावामध्ये उत्साहामध्ये उत्सवात कार्यरत आहे. अनेक बदल होत गेले, अनेक बदलला मी सामोरे गेलोय, आम्ही सगळे सामोरे जातोय. आणि आता जो तुम्ही प्रश्न विचारला तो मुख्य बदल, हा मुख्य बदल जो आहे, जो तुम्ही प्रश्न विचारला तो मुख्य बदल आम्ही गावकऱ्यांनी, आमच्या सर्व मित्र परिवारांनी, गाडा मालक गाडा शौक्यांनी ठरवलेला आहे. काय होतं, खूप खूप चांगली बैल आहेत, घाटात फक्त 1 नंबरवाल्याचं नाव निघलं जातं, 2 नंबरवाल्याचं नाव निघलं जातं, 3 नंबर 4 नंबर त्या चर्चेत राहिला जात नाही. याला कुठेतरी आळा बसावा आणि चांगल्या चांगल्या बैलांना, चांगल्या वासरांना पुढे येण्यासाठी संधी आणि त्यांना पण या ठिकाणी एक अशी हवेत उडी मारून जे घोष करता यावा, भंडार उधळता यावा, यासाठी आम्ही हा सर्वमुखी गावांनी निर्णय घेतलेला आहे.
वाव भेटला पाहिजे.
डोपिंग टेस्ट त्याचा आम्ही वेळ ठरवलेला आहे. जो पहिल्या नंबरमध्ये घाटात बारी बसेल त्या गाड्या मालकांसाठी आम्ही एक डिपॉझिट ज्यावेळेस घेणार आहे त्या गाड्या मालकाचं, फायनलला जो गाडा उतारणार, जो पहिल्यामध्ये बसलेला आहे, जो फायनलला उतारणार तो गाडा मालक ज्यावेळेस डिपॉझिट द्यायला येणार आहे त्यावेळेस त्याला तो फॉर्म जो डॉक्टरच्या सही शिक्क्याने आणि डॉक्टरच्या परवानगीने या ठिकाणी उत्सवानी रितसर उत्सवाच्या नावाने तो फॉर्म आम्ही तयार केलेला आहे.
अथॉरिटी
तो फॉर्म आम्ही या ठिकाणी त्या गाड्या मालकाला नोंदणी करताना येताना देणार आहे आणि त्यासोबत आम्ही त्याचा आधार कार्ड जोडणार आहे. आधार कार्ड जोडून त्याचा तो फॉर्म भरून घेणार आणि आम्ही घाट संपला, फायनल संपली की आम्ही आमच्या इथं मराठी शाळा आहे, त्या शाळेत आम्ही सगळ्या गाड्या मालकांना आवाहन करणार आहे. त्या दिवशी सांगणार, परत तुम्हाला माध्यमातून चॅनलच्या सांगतो, सर्व जेवढे फायनलला गाड्या उतरले 10, 15, 20 असतील, सर्व गाड्या मालकांनी या ठिकाणी थांबायचं आहे. त्या ठिकाणी आम्ही सर्व बैलांची टेस्ट करणार आहे. ती टेस्ट झाल्यानंतरून त्याचा रिपोर्ट आल्यानंतरून तो जर दोषी आढळला तो गाडा भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार त्यांना जे काही असेल शासन ते ते होईल.
शासन.
अशा प्रकारचा आम्ही सर्व मुख्य गावनी निर्णय घेतलेला आहे. हा एक नवीन उपक्रम, नवीन अनोखा उपक्रम. हा फक्त उपक्रम चांगल्या हेतूने, चांगल्या पुढच्या पिढीसाठी, जे बैलगाडा मालक 2, 3, 4 नंबरचे आहेत त्यांना एक चांगली वाव, त्यांना संधी मिळावी यासाठी आम्ही हा गावाने निर्णय घेतलेला आहे.
आता मला एक सांगा, आता ह्या भाऊंनी सांगितलं का बाबा डोपिंग टेस्ट तुम्ही एक नियोजन केले, पण असं का वाटलं बाबा आपल्या गावापासून ही सुरुवात केली पाहिजे?
कसं आहे, आमचं चऱ्होली गाव म्हणजे 12 वाड्या आणि 13 गाव हे एक परंपरा जपणारं गाव आहे. इथं महाशिवरात्रीची यात्रा एकदम धूमधाम भरते, जोरात भरते. पण आताच्या काळात बैलगाड्याच्या थोडं वेगळ्या दिशेला चाललंय. म्हणजे पूर्वीच्या काळी आमची बैल 15-15, 20-20 वर्ष जगत होती, 5-5, 6-6 वर्ष एकाच घाटात किंवा मग ती पळत होती त्यांना.
3-3 वर्ष निघत होते त्याच बैलांना,
हा, 3-3 नाही, मी तर म्हणतो 6-6 वर्ष आमची जुनी बैल सांभाळलेली आहे आमच्या लोकांनी. अजून यांची नावं सांगते, काटे भाऊ असतील, काळजे असतील, गिलबिले असतील, जोरे असतील, यांची जुनी बैल अजून पळतात, रासकर असतील, आणि अजून त्यांचं जपणूक चालू आहे.
अजूनही पळतात. हा,
पण आत्ताच्या काळात काय झालंय, बैल एक नंबरला पळतो एक वर्षात त्याला हिंदकेसरी होतं, पण त्याला पुढच्या वर्षी भाऊ पूर्ण श्रद्धांजली व्हायची वेळ येते.
श्रद्धांजली
मग याचं कारण काय? तर याचा आम्ही थोडं अभ्यास केला तर याला बरीच कारण आता कोणी स्टेरॉइड मारतंय हे, तर याला प्रतिबंध म्हणावा. आणि आमच्या गावचं काय म्हणणं आहे की हौस म्हणून नाद करावा, नाद म्हणून नाद नाही करायचा.
एक स्पर्धा म्हणून नाही पाहिजे पाहिजे.
एक तुम्ही मागाशी म्हणले की 2, 3, 4 नंबर वाल्यामुळे ही परंपरा टिकून आहे. आता त्याला कुठली आशा नसते, अपेक्षा नसती, आपला गाडा निशाणापर्यंत वर गेला, निशाण पडलं, त्याच्यातच त्याचा आनंद असतो.
खरी गोष्ट आहे ना ती.
पण आता काय झालंय, इनाम वाढला, लोकांना ईर्ष्या वाढली, म्हणजे काय पाहिजे ते मलाच पाहिजे.
पक्षाची. हा,
आणि बारी एक नंबर मध्ये गेली त्याचा आनंद नाही, पण घाटात पाहिजे त्याला मारणार.
तरी आनंद नाही, घाटात राजा राहिले पाहिजे
म्हणजे हे थोडं विचित्र हे चाललंय. म्हणजे पूर्वीच्या लोकांनी ही परंपरा जपली, आमचं तरुण पिढीचं काम आहे की ही परंपरा म्हणूनच जपली पाहिजे, याला स्पर्धा म्हणता येईल असं नाही.
आहे तशीच.
आणि कमीत कमी मुक्या जीवाच्या नाही का जीवाशी खेळलं पाहिजे असं आव्हान आहे.
अवहेलना नाही.
आणि त्याला प्रतिबंध म्हणून आम्ही यावेळी डोपिंग टेस्टचा एक नवीन प्रयोग राबवतोय.
आता मी एक वेगळ्या विषयाकडे येईन, कारण काय होते अपघाताचं प्रमाण आपल्या बैलगाड्यात आता वाढत चाललंय आणि काय होतं शहरीकरण, हे हौशे नवशे गवशे भरपूर आहेत, त्यांना काही गोष्टीच्या ह्याच्यातला अनुभव नसतो, बैल कसा पकडायचा काय पकडायचं काय नसतं, उगाच आळ्यामध्ये आडवं तिडवं पळायचं, वाकडं तिकडे इकडे तिकडे घुसायचं आणि त्यातून काहीतरी होतं आणि न्यूजला किंवा मीडियाला येतं का बैलगाड्यामुळे हे झालं आणि बैलगाड्यामुळे ते झालं.
बरोबर.
तर तुम्ही त्यासाठी काय काय उपाययोजना केलेली आहे घाटात अपघात होऊ नये म्हणून?
म्हणजे आता आमच्या म्हणजे आता एकदम प्रशस्त आलंय इथं अपघाताचा म्हणजे जे प्रेक्षक आहे त्यांना अपघाताचं म्हणजे खूप शक्यता कमी आहे, पण अपघात हा काही सांगून होत नाही.
हा, सांगून होत ना.
जरी अपघात झाला तर आमच्या इथं 2 अँब्युलन्स उपलब्ध असतात, दवाखाने आम्हाला जवळ आहे सिटी भाग असल्यामुळे.
हा, हा,
आणि ह्या वर्षी एकदम प्रेक्षक गॅलरी सुसज्ज गॅलरी झालेली आहे आमदार दादा यांच्या माध्यमातून एकदम प्रशस्त गॅलरी झालेली आहे आणि प्रशस्त आळ आहे.
बसायला सुविधा केलेली आहे.
बैलांना आमच्या इथं मला नाही वाटत की आजपर्यंत कधी इजा झालेली आहे.
हा,
हा हा. आणि समजा चुकून जर एखाद्या बैलाचा अपघात झाला तरी आमचं गाव असं आहे की जरी आमच्या चुकीने नाही झालं तरी आम्ही त्या बैलाला, त्या बैलगाडा मालकांना फुलना फुलाची पाकळी म्हणून आम्ही त्यांना मदत करत असतो. आणि जर माणसांना कुणाला इजा झाली काय झालं तर अँब्युलन्स आणि आमची डॉक्टरची टीम इथं तयार असते.
हा, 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 म्हणजे सगळ्या सुविधा आहेत व्यवस्थित म्हणायचं.
हो.
मित्रांनो, आपल्या बरोबर असा एक व्यक्ती ज्या व्यक्तीने घाट उभारणीसाठी म्हणजे थोडक्यात नाही का ग्राउंड लेवल काय म्हणतात ना पायाभरणी, त्या माणसाकडून सुरुवात झालेली आहे. आपण थोडासा त्यांच्याकडून त्यांचा परिचय आणि घाट कसा म्हणजे काय अभ्यास करून त्यांनी बांधलाय, कारण एवढं रुंदीकरण किंवा बसण्यासाठी स्टेडियम वगैरे जी सिस्टीम त्यांनी केली ती एकदम अतिशय योग्य पद्धतीने केली, कुठे तोडफोड करण्याची गरज परत भविष्यात पडेल अशी काही म्हणजे नाही का वाटत नाही. तर आपण थोडी चर्चा करतो यांच्याबरोबर. दादा नमस्कार, तुमचा पहिला परिचय करून द्या.
प्रथमतः तुमच्या चॅनलचं स्वागत आमचं चळवळ. माझं नाव कुमार बाळासाहेब पाळवे. सदर ह्या घाटाचं म्हणजे 1932 सालापासून हा घाट चालू झाला. पहिला दगडामध्ये होता, नंतर ते RCC मध्ये केला. त्या घाटाचं नूतनीकरण मी म्हणतो एक 10-10 वर्षांनी होत गेले, पण आत्ता नवीनच म्हणजे 2022-23 पासून आमदार महेशदादा लांडगे यांच्या आमदार फंडातून असं सुसज्ज म्हणजे मी तर जिल्ह्यात असं नियोजन म्हणजे स्टेडियमचं नाहीये म्हणजे केलेलं आहे त्यामुळे त्यांच्या माध्यमातून. आणि हा घाट रुंद ठेवायचं कारण त्या घाटाची रुंदी सरासरी 30 फूट आहे, 34 म्हणजे 30 फूट रुंद आहे घाट. आणि 30 फूट रुंद ठेवायचं कारण म्हणजे असं आहे की खाली एक एक ह्या साय म्हणजे उजव्या हाताला एक 2 फूट आणि ह्या बाजूला 2 फूट, सरासरी मध्ये 22 एक फूट 25 फूट आम्ही धावपट्टी ठेवतो. खाली बसवायचं कारण असं पब्लिक आणि स्टेडियम म्हणते मग त्या हिशोबानेच केले आम्ही. ज्यावेळेस खालची व्यक्ती खाली बसणार आहे घाटात आणि स्टेडियमची व्यक्ती ज्यावेळेस मागं जाणार आहे वर्षाचे बैल पाळताना म्हणजे बैलांना ती स्टेडियमची व्यक्ती त्याचा काहीच म्हणजे त्रास होणार नाही किंवा बैल बुजणे किंवा बैल त्या व्यक्तीकडे बघणे त्या हिशोब होणारच नाही.
त्रास नाही होणार.
म्हणून आम्ही या घाटाची रुंदी 30 फूट ठेवली आणि स्टेडियम त्या पद्धतीने बांधून घेतलेले.
एक चांगलं काम केलंय मित्रांनो घाट. तर साधारण बजेट वगैरे किती?
साधारणतः एक 14 कोटीचं बजेट आमदार साहेबांच्या निधीतून झाले. एवढं म्हणजे मोठं बजेट म्हणजे खूप मोठं.
हा
इथून भविष्यात ह्याच्यापेक्षा अजून काय सुशोभीकरण करायचं असेल तर अजूनही आम्हाला शब्द दिलाय त्यांनी, काय लागेल ते तुम्हाला देऊ.
हा
पण मुक्या जनावरांची किंवा माणसांना किंवा जे पब्लिक येईल गाडी बघण्यासाठी त्यांना कसल्या प्रकारची इजा नाही झाली पाहिजे. आळं असं सुसज्ज आहे, थोडासा आळ्याला स्लोप आहे.
आळ पण भरपूर मोठं.
स्लोप द्यायचं कारण आपण जर आळं लेवलला ठेवलं तर बैल पळून खाली गेली परत रिटर्न येतात, म्हणून आम्ही आळ्याचा थोडासा स्लोप, लोकांचं म्हणणं आहे की तुमच्या आळ्याला थोडासा स्लोप ठेवायचं कारण तेच आहे, बैल फिरून परत माघारी येऊ नये याच्यासाठी आळ्याचा थोडासा आम्ही स्लोप ठेवला.
दादा नमस्कार, पाहिला तुमचा परिचय करून द्या.
ओमकार संदीप गिलगिले.
हा, आता मला एक सांगायचं, तुम्ही तरुण नेतृत्व आहे किंवा एक तरुण आयोजक म्हणून जे पंचकृषी असेल किंवा हवेली तालुका असेल किंवा आपला पुणे जिल्हा असेल, पुणे जिल्ह्यात चरोलीचं नाव एक चांगले यात्रा उत्सव आयोजित करणारे किंवा बैलगाडा शर्यतीचं चांगले भव्य दिव्य नियोजन करणारे गाव म्हणून एका गावाकडे पाहिलं जातं, तर काय सांगशाल?
आमचे वडीलधारी तरुण हे सगळे मिळून चऱ्होली गावची यात्रा पार पाडतात. कोणाचा शब्द इथं पडून देत नाही. लहान मुलं जरी त्यांनी सांगितलं की बाबा या आपल्या मोठ्यांना हे काम करा, ते बी करतात. त्यांचा शब्द वारखाली पोरं पाडून देत नाही. चऱ्होली गावचं म्हणजे पंचक्रोशीत नाव असं झालेलं आहे, कारण चऱ्होली गावची शिस्त
हा बरोबर, शिस्त पाहिजे.
झोपल्यापासनं तर शेवटपर्यंत हा एक नंबर होतो. लहान मुलं असो किंवा मोठे माणसं असो, चऱ्होली गावाचं एक वैशिष्ट्य आहे, पांढऱ्या टोपी तर लहान मुलांची म्हणजे आता नाही का जे म्हणतो ना आपण तरुण पिढी, तिथपर्यंत ह्या गावाला नाद आहे.
हा, तरुण पिढी थोडं.
आणि लोक काही म्हणतात की लहान मुलं ही वेगळ्या मार्गाला लागलेली, शाळा त्यांची पायपट म्हणजे चाललेली. तसं मला एक वैशिष्ट्य सांगायचंय, या घाटात जर लहान मुलं आली त्यांना कोणता नाद लागत नाही. पहिला म्हणतात लोक म्हणतात की लहान मुलांना घाटात आल्यावर वळणं वेगवेगळी लागतात. नाद असं आहे त्याला जेवायचं बाहेर राहत नाही, सुद्धा राहत नाही, तर ते खाणं पिणं लय लांब राहिलं.
जेवायचे सुद्धा. हा बरोबर आहे.
आणि
हीच खरी गोष्ट आहे. त्याचं नाही का म्हणजे या बैलगाड्याचा तोच एक आदर्श आहे आणि एक केंद्रबिंदू म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही.
हा, वाघेश्वर बाबांची यात्रा 2 वर्ष झाली एक नंबर चालू आहे आणि हे वर्ष बी एक नंबर होणार. पाहुणे असो, नातेवाईक असो किंवा गाववाले असो, टोकन प्रमाणे गाडा पळणार.
आता आपल्या बरोबर केतन दादा आहे. दादा, मला एक सांगा, आता तुम्ही बाकीचे नियमावली ते सगळे जे काही नवीन गोष्टी करणार आहे ते केल्या, पण तरी पण अजून गाडा मालकांनो जे आपण समजा काठी असेल, चाबूक असेल, ज्या डोळ्यांना दिसण्यासारख्या गोष्टी आहेत, त्यावरती कंट्रोल करण्यासाठी काय काय उपाययोजना केलेली?
बैल जिथं बांधणार आहे त्या ठिकाणापासून आम्ही कॅमेरे आमचे.
कॅमेरे, हा.
इकडनं जरी बैल आली आणि इकडनं जरी आली किंवा इकडनं आली तरी सगळे ठिकाणी आमचे कॅमेरे.
सगळीकडून.
आणि हा जो स्टेज आहे मागचा आमचा, त्या स्टेजला पण आम्ही कॅमेरे लावलेले.
हा,
चाबूक नाही, काठी जरी हातात दिसली तरी त्याच्यावरती आम्ही लगेच कारवाई करणार. बॅटरी बिटरी तर लय लांबचा प्रकार आहे. काठी जरी दिसली आम्ही इथं बैल सुटताना ते दुरी, काठी, चाबूक हे काहीच मारून देणार नाही अजिबात. आणि हे जर प्रत्येक गाडीवाल्यांनी म्हणजे हे आवर्जून ऐकावं, हे त्यांनी करावंच नाही इथं, म्हणजे जेणेकरून त्यांचा पण अपमान होणार नाही आणि आम्हाला पण त्यांना पाहुणे म्हणून बोलायला जड अंतकरणाने हा सन्मानपूर्वक.
अपमान, अपमान बोलायला सन्मान ठेवायचा. हा, बरोबर आहे. मला आता एक सांगा, रॅकचं वगैरे नियोजन कसं असणार काय? कारण आता तुम्ही म्हणता टोकन नुसारच बैलगाडा पाळणार आहे, तर रॅक वरती वगैरे कसं होतं, ज्यावेळेस एखादी यात्रा आयोजित करायची मेन म्हणजे गावकरी किंवा आयोजक स्ट्रॉंग पाहिजे, कसं रॅक वरचं आयोजन कंट्रोल कसं असणार?
रॅकवरची आमची जी टीम आहे ती त्यांनी गेल्या वर्षी बी फार चांगलं काम केलंय. आणि यात्रेचं नाव हे रॅकमुळेच आणि गाडा घालण्यावरूनच होतं.
हा,
आमच्या यात्रेचं गेल्या वर्षी चांगलं नाव त्या गँगमुळेच झालेलं आहे. शेवटी राखाड सगळे, पण सगळ्यात जास्त कार्य त्यांचं आहे.
सगळे बरोबर.
तर आपण टायमिंग देणार आहे गाड्यांना. आता PDF ला आमचा टायमिंग पडेल, त्या टायमिंग मध्ये तेवढ्या वेळेतच त्यांनी गाडा घेऊन आत यायचं. तो टायमिंग जर हुकला तर कुठल्या गाडी मालकाने बुवा माझ्या ओळखीचा आहे, गावात अजून कोणाचे सावडी आहे किंवा कोणाचा पाहुणा आहे, त्यांनी आमच्याकडे अजिबात बिलकुल यायचंच नाही.
कुठल्या प्रकारची ऍडजस्टमेंट केली जाणार
अजिबात ऍडजस्टमेंट केली जाणार नाही. आणि अजून महत्वाचा एक विषय, 3 दिवस यात्रा आहे, एकदा जुंपल्याला बैल 1 नंबर टोकन पासून तर 549 टोकन पर्यंत तो बैल परत रिटर्न डबलला कृपया कोणी घेऊन नाही येणे.
परत? चान्स.
कारण आमच्याच गावात आता 50-60 गाड्या मालक आहे, सगळ्यांना सगळ्यांची बैल ओळखीची, त्याच्यामुळं कुणी तो आणून अपमान घेऊन करून न घेणे असं मला गाडा मालकाला हा नाही झोपली.
बरोबर. थोडक्यात डबल बैल पण तुम्ही झोपून द्या.
गेल्या वर्षी बी नाही दिला, 1-2 जणांनी झोपली, आम्ही ती बाऱ्या पण बाद केल्या, पण ते चांगलं वाटत नाही, त्याच्यामुळे कोणी करावंच नाही ती गोष्ट.
बरोबर आहे की नवीन लोकांना संधी भेटली पाहिजे आणि याशिवाय संधी नाही भेटू शकत.
हो हो.
एक म्हणजे सुंदर आयोजन आहे मित्रांनो, या सगळ्यांनी प्रतिसाद द्या चांगला आणि यात्रेची शोभा वाढवा हीच चॅनलच्या वतीने सगळ्यांना विनंती आहे. आणि काय म्हणतात त्याला, नियमांचं बंधन प्रत्येक गाडा मालकाने त्यांनी जे नियम सांगून दिलेले आहेत किंवा जे नियम आखून दिलेले त्या नियमात या आणि वेळेत यात्रेला सहकार्य करून यात्रेची शोभा वाढवा.